हॅलो नांदेडकर, आज श्री रामलला प्राणप्रतिष्ठा दिवस आहे, तर आपण जाणून घेऊया नांदेडकरांनी काय काय तयारी केली आहे. चला तर मग पाहूया. भव्य अशी शोभायात्रा निघालेली आहे. इथे काही महिला आहेत, त्यांना आपण विचारूया की ते कसे आनंद घेत आहेत. काय सांगाल?
जय सियाराम बोलिए.
काय सांगाल, काय उत्साह तुमचा?
सुनने सुन बोल.
आज प्राणप्रतिष्ठा दिन आहे, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
सर्वात मोठा अमृत महोत्सव आहे Nanded हिंदुवांसाठी.
काय काय तयारी केली आहे तुम्ही? काय तयारी केली आहे?
खूप जास्त तयारी केली आहे. 12 वाजता आरती होणार आहे.
महाप्रसाद, रॅलीचा बंदोबस्त, कलश यात्रा.
बोल जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगाल, कशी तयारी केली आहे? काय तरी तयारी तयारी
बहुत भव्य तयारी है, बहुत ही भव्य तयारी है.
आज उत्साह कसा आहे तुमचा?
भरपूर जोरात जल्लोषानं आहे. हा जो उत्सव आहे, आमच्या पिढीनं पिढी हा उत्सव क्षण बघायला त्यांना भेटायला नाही, पण आम्ही सौभाग्यशाली आहे की आम्हाला हे उत्सव बघायला भेटायले. आणि रामलल्लाचा जन्म जिथं झाला तिथं मंदिर बनायला, तिथं आम्हाला खूप आणि खूप आनंद व्हायला. म्हणून हे मंदिर मी स्वतः तयार केलं, रामलल्लाची खूप स्वतः तयार केलं मी. आणि जेव्हा मंदिर पूर्ण होईल, नांदेडहून अयोध्यापर्यंत रॅली जाईल. हे रामघाट मित्रमंडळाची रॅली आहे. जुनं मंदिर आहे, 400 वर्ष पुराणं जुनं मंदिर आहे, तिथून पालखी निघालेली आहे.
उत्साह कसा आहे आज?
500 वर्षाच्या संघर्षानंतर
काय सांगणार तुम्ही?
500 वर्षाच्या संघर्षानंतर हा जो विजयाचा दिवस आहे, सनातनच्या विजयाचा दिवस आहे, तो आम्ही साजरा करत आहे. अतिशय उत्साह या सगळ्यांमध्ये आहे. आपण सगळ्यांनाही आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
उत्साह खूप आहे, सगळेजण हर्ष उल्हासाने आहे. सगळा महिला वर्ग इथे खूप तयार होऊन आणि सगळे खूप आनंदात आहे. माझ्याही आनंदाचा ठिकाणा नाही आहे. धन्यवाद. आरतीला सगळ्यांनी यावं अशी माझी सदिच्छा आहे.
आज दिवाली जैसे लग रहा है, बहुत आनंद आया है. आज जैसे हमारे नगर में राम जी आए हैं.
सोबत काही महिला आहेत, त्यांचा उत्साह आपण जाणून घेऊया. कसं वाटतंय आज तुम्हाला?
अयोध्यात गेल्यासारखं वाटते.
कसा साजरा करणार तुम्ही आता? काही अवघ्या काही मिनिटात रामललाची आरती वगैरे होणार आहे, कशी साजरा करणार?
12च्या नंतर आरती होणार आहे, प्रसाद वाटप आणि जेवण प्रसाद ठेवलेला आहे.
तुम्ही?
एकदम छान आहे, एकदम छान आहे. असं वाटायला जसं काय अयोध्येला नगरीला गेलो.
बहुत अच्छा माहौल लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है.
काही काही करणार?
शोभा यात्रा
आज है ना,
शोभा यात्रा निकली है. शोभा यात्रा के बाद आरती होगी. आरती के बाद भोजन, महाप्रसाद का आयोजन किया गया है. सभी भक्तजन महाप्रसाद लेके अपने अपने घर जाएंगे.
ऐसा सजा है कि अयोध्या नगरी बन गई.
ऐसा लग रहा है जैसे अयोध्या में आया है. बोलो जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
महाराज आहेत, त्यांना आपण विचारूया कसा उत्साह आहे आणि काय काय करणार आहे तुम्ही 12 वाजता?
उत्साह म्हणजे आमचं काहीतरी पुण्य आहे जे आज आम्हाला हा आज दिवस पाहायला भेटतोय आणि एवढं मोठं जे होतंय आजचा उत्सव, पूर्ण भारत का भारताच्या बाहेर सुद्धा विदेशातून सुद्धा याचा उत्सव करत आहेत. त्यामुळं आमचं काहीतरी भाग्य आहे जो आज आम्ही हा उत्सव पाहतो. त्यामुळे देवाची कृपा, देवाचं आम्हाला काहीतरी भाग्य, आमचं भाग्य देवाची आम्हाला सेवा करायला भेटला, हाच सगळ्यात मोठा आमच्यासाठी आजचा आनंद.
काय काय करणार तुम्ही 12 वाजता आता?
12 वाजता आता महाआरती होईल. आता ही प्रभात फेरी आहे, 12:30 वाजता आरती होईल. ज्या ठिकाण मूर्ती निघाली जुना मोंढा रामघाट राम मंदिर, तिथे जाऊन रामाची आरती वगैरे करणार आहेत आणि महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे.
ये मौका अपने पास राम जी के विराजमान होने के 500 साल से इंतजार था और आज बहुत ही बड़ा दिन है. पूरे भारत को खुशियां मनानी चाहिए इस बारे में.
जय श्री राम.
थोडा आता काही अवघ्या मिनिटावरच आहे, तर आपल्यासोबत महाराज आहेत, त्यांना आपण विचारूया काय काय तयारी केली आहे.
जय श्रीराम. आज अयोध्येमधील सर्व भारताचे हिंदू धर्मातील हा दिवाळीसारखा सण आहे आणि ह्या दिवाळीसारख्या सणाला श्री राम जन्मभूमीवरती आज रामाची प्राणप्रतिष्ठा होत आहे. ही सर्व हिंदू लोकांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. 500 वर्षापूर्वीपासून सर्व हिंदू लोक या प्रतीक्षेमध्ये होते. आज आपल्या श्री भक्त हनुमान मंदिरामध्ये सकाळपासूनच असा उत्साह निर्माण झाला दिवाळीसारखा. सर्वप्रथम सकाळी श्री महारुद्र हनुमानाची रुद्राभिषेक करून देवाची पूजा अर्चना करण्यात आली. त्यानंतर देवाचं मंदिर सर्व फुलांनी जसं अयोध्येमध्ये सजवलं आहे तसंच आपल्या इथं सुद्धा आज इथं हनुमानाचं मंदिर आपण सजवण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं ठीक 12 वाजता महाआरतीसुद्धा होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचं सुद्धा इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. असा हा एकंदरीत आजचा पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम आहे. त्यानंतर संध्याकाळी भजन कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम आहे.
आपल्यासोबत लहान लहान बालक आहेत, ते कशी तयारी करत आहे इथे आपण पाहूया. कसं वाटतंय आज?
बहुत अच्छा.
कसं वाटतंय?
खूप चांगलं.
काय काय कशी तयारी?